AKHIL BHARATIY VARKARI मंडळाच्या वतीनं जुनी मिल कंपाऊंडच्या प्रांगणात अखंड हरिनाम सप्ताहाचं आयोजन करण्यात आलं असून नामवंत कीर्तनकारांची हरिकीर्तन सेवा या अंतर्गत होणार आहे.
AKHIL BHARATIY VARKARI MANDAL यांच्या वतीनं आयोजित या अखंड हरिनाम सप्ताहाचा प्रारंभ मंगळवार दिनांक दोन जानेवारी रोजी सकाळी कलशपूजन, ग्रंथपूजन, संत प्रतिमा पूजन, गोपूजन, टाळपूजन, मृदुंगपूजन, वीणापूजनानं झाला. त्यानंतर श्री संत ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ झाला. यात महिला भगिनींचा मोठा सहभाग होता. यावेळी AKHIL BHARATIY VARKARI मंडळाचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर किरण महाराज बोधले, जिल्हा संपर्क प्रमुख हरिभक्त परायण लहुजी गायकवाड, पंडित आनंद बदामीकर, शिवानंद मठाचे मठाधीश शंकरानंद महास्वामीजी, हरिभक्त परायण गुरुवर्य लक्ष्मण महाराज चव्हाण, हरिभक्त परायण मुरलीधर महाराज लेंडवे, हरिभक्त परायण तुकाराम महाराज देवकते, हरिभक्त परायण विश्वनाथ बाळू शिंदे, हरिभक्त परायण हनुमंत काळे, हरिभक्त परायण मंगेश महाराज कुलकर्णी, गोविंद महाराज माने, हरी महाराज धर्माधिकारी, सदाशिव महाराज चौरे, प्रभाकर महाराज वाघचौरे, दिगंबरदादा फंड, पुरुषोत्तम महाराज सुतार, सुभाष महाराज बोरुडे, विलास महाराज कोकितकर, चटकेसर, हरिभक्तपरायण राजकुमार दगडूबा होमकर, हरिभक्तपरायण निळोबा महाराज जांभळे, हरिभक्तपरायण दत्तात्रय महाराज शिंदे, हरिभक्तपरायण काशीनाथ दळवे, हरिभक्तपरायण सुरेश महाराज भोंगे, हरिभक्तपरायण चंद्रकांत गायकवाड, हरिभक्तपरायण शिवाजी महाराज पोतदार, हरिभक्तपरायण रमेश महाराज शिवापूरकर, हरिभक्तपरायण बाळकृष्ण भोसले, हरिभक्तपरायण गणेश महाराज शिंदे, हरिभक्तपरायण श्रीकांत महाराज कोकितकर, हरिभक्तपरायण माऊली महाराज रक, हरिभक्तपरायण माऊली बचुटे, हरिभक्तपरायण गोवर्धन मेहरकर, हरिभक्तपरायण राम महाराज राऊत, हरिभक्तपरायण आदिनाथ महाराज जावळे, भास्कर महाराज पवार, हरिभक्तपरायण विजय बोरुडे, हरिभक्तपरायण सौरभ बोंगे, बाबा माऊली महाराज भोसले, हरिभक्तपरायण बापू महाराज भोसले, हरिभक्तपरायण लिंगराज बिराजदार आदींची उपस्थिती होती. रात्री आठ ते दहा श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळ्याचे खजिनदार श्री गुरु हरिभक्तपरायण एकनाथ महाराज हांडे यांची कीर्तन सेवा पार पडली.
या अखंड हरिनाम सप्ताहात सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील भाविक भक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाले आहेत.